नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषिक क्षमता चाचणी या घटकांतर्गत मराठी भाषेवरील काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहेत. तर प्रश्न पहिला, खालील वाक्यातील कर्ता ओळखा आणि वाक्य आहे तो सायकल चालवत आहे आणि पर्याय दिलेले आहेत सायकल, तो, आहे, चालवत आणि या ठिकाणी उत्तर आहे तो. वाक्यामध्ये कर्ता म्हणजे काय, तर जो क्रिया करणारा असतो त्याला कर्ता असे म्हणतात. या ठिकाणी सायकल चालवण्याची क्रिया करणारा कोण आहे, तर तो आहे, त्यामुळे कर्ता हा तो आहे. त्यानंतर चालवत आहे हे काय आहे, तर ते संयुक्त क्रियापद आहे आणि सायकल या वाक्यामध्ये कर्म आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे लिंग बदला. रेडा, गवा, गाय, वासरू, म्हैस आणि योग्य उत्तर आहे म्हैस. रेडा हा पुल्लिंगी शब्द आहे आणि त्याचं स्त्रीलिंगी रूप आहे म्हैस. त्यानंतर गवा हा पुल्लिंगी शब्द आहे, गाय हा स्त्रीलिंगी शब्द असून त्याचं पुल्लिंगी रूप आहे बैल, वासरू हा नपुसकलिंगी शब्द आहे. खालील शब्दाचा समानार्थी शब्द लिहा आणि शब्द दिलेला आहे आपल्याला भार्या. पर्याय आहेत बहीण, सासू, पत्नी, ननंद आणि योग्य उत्तर आहे पत्नी. भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पत्नी. त्यानंतर आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे काही इथे आपल्याला शब्द दिलेले आहेत, ते विरुद्ध लिंगी पर्यायी शब्द दिले आहेत. जे पर्याय दिलेले आहेत तर त्यांचे विरुद्ध लिंगी शब्द पाहूया. बहीणचा विरुद्ध लिंगी शब्द होतो भाऊ, सासू, सासरा, ननंद, नंदावा. पुढचा प्रश्न, संयुक्त वाक्याचे प्रकार डॅश डॅश आहेत 3, 4, 1, 2 आणि याचे योग्य उत्तर आहे 3. संयुक्त वाक्य म्हणजे काय, तर दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्व बोधक उभयान्वयी अव्ययानी जोडली असता जे जोड वाक्य तयार होते त्या वाक्याला संयुक्त वाक्य असे म्हणतात. आणि संयुक्त वाक्याचे एकूण 3 प्रकार आहेत, ते कोणते कोणते, तर केवल संयुक्त म्हणजेच काय, केवल वाक्य आणि अधिक केवल वाक्य म्हणजेच दोन केवल वाक्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा केवल संयुक्त वाक्य तयार होते. त्यानंतर मिश्र संयुक्त म्हणजेच काय, दोन मिश्र वाक्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा मिश्र संयुक्त वाक्य तयार होतं. आणि केवल मिश्र संयुक्त म्हणजेच काय, एक केवल वाक्य आणि एक मिश्र वाक्य जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या वाक्याला केवल मिश्र संयुक्त वाक्य असे म्हणतात. म्हणजेच संयुक्त वाक्याचे एकूण 3 प्रकार आहेत, केवल संयुक्त, मिश्र संयुक्त आणि केवल मिश्र संयुक्त. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समास ओळखा. पंचफळे, आणि पर्याय आहेत द्विगु समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास, अव्ययीभाव समास. आणि याचं योग्य उत्तर आहे द्विगु समास. ज्या कर्मधारय समासातील पहिले पद संख्या विशेषण असते व त्या सामासिक शब्दावरून एका समुच्चयाचा अर्थ दर्शविला जातो त्यास द्विगु समास असे म्हणतात. आणि हा समास नेहमी एकवचनी असतो, जसे की पंचफळे, त्यानंतर पंचवटी, नवरात्र, चातुर्मास, त्रिभुवन ही काही द्विगु समासाची उदाहरणं आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील काळ ओळखा. रमेश पतंग उडवत होता. भविष्यकाळ, पूर्ण भूतकाळ, साधा वर्तमानकाळ, अपूर्ण भूतकाळ. आणि याचं योग्य उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय? वाक्यात जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया भूतकाळात चालू किंवा अपूर्ण असल्याचा बोध होतो तेव्हा त्याला अपूर्ण भूतकाळ असे म्हणतात. या ठिकाणी उडवत होता ही क्रिया भूतकाळामध्ये चालू होती, त्यामुळे हा अपूर्ण भूतकाळ आहे. खालील वाक्यातील काळ ओळखा. मी रानात जातो. अपूर्ण वर्तमान काळ, भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ, भूतकाळ. आणि योग्य उत्तर आहे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ म्हणजे काय? एखादी क्रिया वर्तमान काळात घडते हे सांगण्यासाठी साधा वर्तमान काळ वापरतात. खालील शब्दाचे लिंग बदला. आरसा आणि पर्याय आहेत आरास, आरस, आरसे, आरशी. आणि उत्तर आहे आरशी. आरसा हा पुल्लिंगी शब्द असून त्याचं स्त्रीलिंगी रूप आरशी हे होतं. त्याचं स्पष्टीकरण पाहूया. काही पुल्लिंगी अकारांत नामे व सर्व आकारांत नामे यांचे स्त्रीलिंगी रूप ईकारांत होते. उदाहरणार्थ आरसा या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप काय होतं? आरशी, आजा, आजी, कुत्रा, कुत्री. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा विग्रह करा. आणि शब्द दिलेला आहे आपल्याला कांदे पोहे, कांदे घालून केलेले पोहे, कांदे तसेच पोहे, कांदे किंवा पोहे, कांदे आणि पोहे. आणि उत्तर आहे कांदे घालून केलेले पोहे. तर या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे आहे मध्यम पद लोपी समासाचं उदाहरण आहे. या सामासिक शब्दातील पहिले पद व दुसरे पद यांच्यातील संबंध दर्शवणारी काही पदे गाळावी लागतात. विग्रह करताना आपण त्या पदाची भर घालून अर्थ स्पष्ट करतो. या ठिकाणी कांदे पोहे असं म्हटलेलं आहे, म्हणजे काय त्याचा अर्थ काय होतो? कांदे घालून केलेले पोहे. यामुळे आणि या समासाला काय म्हणतात मग? मध्यम पद लोपी समास. म्हणजेच कांदे पोहे हा शब्द लिहिताना कांदे घालून केलेले जे शब्द आहेत ते गाळलेले असतात, त्यांचा लोप होतो, त्यामुळे त्यांना मध्यम पद लोपी समास असे म्हणतात.
आणखी त्याच्यासारखीच काही उदाहरणं पाहूया. तोंडली भात, तोंडली घालून तयार केलेला भात असा त्याचा विग्रह होतो. बालमित्र, बालपणापासूनचा मित्र. चुलत बहीण, चुलत्याची मुलगी म्हणून चुलत बहीण. पुरणपोळी, पुरण भरून केलेली पोळी. भोजन भाऊ, भोजनापुरता भाऊ. ही सर्व मध्यम पदलोपी समासाची उदाहरणं आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, वाक्यातील कर्ता, कर्म, क्रियापद यांच्या डॅश डॅश प्रयोग असे म्हणतात. तर पर्याय दिलेले आहेत परस्पर संबंधाला, स्वरूपाला, रूपाला, व्यत्यसाला. आणि योग्य उत्तर आहे परस्पर संबंधाला. म्हणजेच काय, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भाव्य प्रयोग. आणि प्रयोग होत असताना कर्ता, कर्म आणि क्रियापद यांच्यामध्ये काहीतरी परस्पर संबंध असतो आणि त्या परस्पर संबंधालाच प्रयोग असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे लिंग बदला. राघू आणि पर्याय आहेत रावा, मैना, लांडोर, पोपट. आणि योग्य उत्तर आहे मैना. राघू, रावा, पोपट हे सर्व समानार्थी शब्द आहेत आणि त्यांचं स्त्रीलिंगी रूप होतं मैना. तर मोर या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप होतं लांडोर. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा आणि शब्द दिलेला आहे काळजी आणि पर्याय आहेत ख्याली, निश्चिंत, खुशाली, विवंचना. आणि काळजी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे विवंचना. तर ख्याली, खुशाली हे समानार्थी शब्द आहेत. तर निश्चिंत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो चिंताग्रस्त आणि चिंतित. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील शब्दाला ई हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करा. आणि शब्द दिलेला आहे मजूर आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याला ई हा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार करायचे आहे. मजरी, मजुरी, मंजिरी, मंजुरी आणि उत्तर आहे मजुरी. मजूर या शब्दाला ई हा प्रत्यय लावून मजुरी हे भाववाचक नाम तयार झालेले आहे. पुढचा प्रश्न, ओल हरवलेली माती हा नीरजा यांचा डॅश डॅश आहे. निबंध संग्रह, ललित लेख संग्रह, कविता संग्रह, कथा संग्रह. आणि उत्तर आहे कथा संग्रह. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे अनेक वचन करा. वेळ, वेळा, वेळे, वेळ, वेळी. आणि योग्य उत्तर आहे वेळा. वेळ या शब्दाचे अनेक वचनी रूप होते वेळा. अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत होते. उदाहरणार्थ वेळ, वेळा, जिप्सी हा डॅश डॅश यांचा कविता संग्रह आहे. सुरेश भट, बासी मर्ढेकर, मंगेश पाडगावकर, इंदिरा संत. आणि योग्य उत्तर आहे मंगेश पाडगावकर यांचा जिप्सी हा कविता संग्रह आहे. सुरेश भट यांचं साहित्य काय काय आहे तर रंग माझा वेगळा, रूपगंधा, इंदिरा संत, शेला, मेहंदी, मृगजळ, बासी मर्ढेकर, शिशिरागमन आणि बदकांचे गुपित. बदलत्या IBPS पॅटर्नच्या परीक्षानुसार आपल्याला मराठी भाषाज्ञान या घटकांतर्गत साहित्यिक आणि त्यांचं साहित्य यावरती देखील प्रश्न विचारले जात आहेत, त्यामुळे आपण त्यांचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यावरचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती केलेलाच आहे. साहित्यिक आणि साहित्य या घटकावरती आपला व्हिडिओ केलेला आहे, तो देखील आपण अभ्यासावा. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तलाव आणि पर्याय आहेत सरिता, तडाग, निर्झर, सिंधू. आणि योग्य उत्तर आहे तडाग. तलाव म्हणजे तडाग. त्यानंतर सरिता म्हणजे काय तर सरिता या शब्दाचे समानार्थी शब्द नदी, तटिनी, तरंगिनी, निर्झर, झरा. सिंधू म्हणजे सागर, समुद्र, रत्नाकर, जलधी, अर्णव. तलाव या शब्दाचे आणखीन काही समानार्थी शब्द आहेत तर ते आहेत तडाग, सरोवर, कासार, सारस. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे एकवचन करा. पिसवा, पिसा, पिसे, पिसू, पीस. आणि योग्य उत्तर आहे पिसू. याचं स्पष्टीकरण पाहूया. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन वाकारांत होते. म्हणजेच काय, पिसू हा उकारांत स्त्रीलिंगी शब्द आहे, त्याचं अनेकवचनी रूप पिसवा म्हणजेच वाकारांत झालेले आहे. जाऊ, जावा. पुढचा प्रश्न, बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक डॅश डॅश आहेत. प्र के अत्रे, ग दी माडगुळकर, आनंद यादव, व्यंकटेश माडगुळकर. आणि योग्य उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर. प्र के अत्रे यांची ग्रंथसंपदा भ्रमाचा भोपळा, तो मी नव्हेच. त्यानंतर ग दी माडगुळकर, गीत रामायण, चैत्रबन हे त्यांचं काव्यसंग्रह आहे. आनंद यादव, गोतावळा, नटरंग. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील काळ बदला. ती गाणे गाते, अपूर्ण भविष्यकाळ करायचा आहे आपल्याला या वाक्याचा. ती गाणे गात आहे, ती गाणे गात होती, ती गाणे गात असते, ती गाणे गात असेल. आपल्याला भविष्यकाळ करायचा आहे, त्यामुळे ती गाणे गात असेल हे याचं योग्य उत्तर आहे. ती गाणे गाते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे आणि ती गाणे गात असेल हे वाक्य अपूर्ण भविष्यकाळातील आहे.
पुढचा प्रश्न, शब्दांचा संक्षेप दाखविण्यासाठी आद्याक्षरापुढे डॅश डॅश वापरतात. पूर्णविराम, अपूर्णविराम, अर्धविराम, स्वल्पविराम आणि उत्तर आहे पूर्णविराम. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. ऐच्छिक, अपरिहार्य, सोयीस्कर, सढळ, सहज. आणि योग्य उत्तर आहे अपरिहार्य. ऐच्छिकच्या विरुद्धार्थी अपरिहार्य, त्यानंतर सोयीस्करच्या विरुद्धार्थी गैरसोयीचे, सढळ आखडता. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. स्वस्थ, अस्वस्थ, आश्वस्त, स्वस्त, महाग. आणि स्वस्थच्या विरुद्धार्थी अस्वस्थ असा होतो. स्वस्थच्या विरुद्धार्थी महाग, तर आश्वस्त नाउमेद. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे अनेक वचन करा. वासर, वासरे, वासरू, वासरी. आणि योग्य उत्तर आहे वासरे. उकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. उदाहरणार्थ वासरू, वासरे, लिंबू, लिंबे. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. सुरस, नीरस, परस, सरस, विरस. आणि सुरस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द नीरस हा आहे. वाक्य प्रकार ओळखा. आम्ही घरी जातो, संयुक्त वाक्य, यापैकी नाही, मिश्र वाक्य, केवल वाक्य. आणि योग्य उत्तर आहे केवल वाक्य. पुढचा प्रश्न, खालील शब्दाचा समास ओळखा. त्रिभुवन, बहुव्रीही समास, द्विगु समास, तत्पुरुष समास, अव्ययीभाव समास. आणि योग्य उत्तर आहे द्विगु समास. त्रिभुवन म्हणजेच काय? तीन भुवनांचा समूह. या समासाला संख्या पूर्वपद कर्मधारय समास म्हणून देखील संबोधले जाते. पुढचा प्रश्न, खेळ या धातूचे प्रथम पुरुषी एकवचनी भूतकाळी रूप सांगा. खेळलो, खेळत आहे, खेळेन, खेळतो. आणि योग्य उत्तर आहे खेळलो. या ठिकाणी आपल्याला क्रियापदांचे रूप, आख्यात विकार, त्यानंतर त्यांना धातू कोणते कोणते होतात, जेव धातू, कर धातू आणि आख्याताचे नाव म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, रीती भूतकाळामध्ये कोणते कोणते धातू लागतात आणि त्याच्यानुसार त्यांचा नावे कोणते कोणते आहेत आख्याताची ती दिलेली आहेत. हे सर्व प्रश्न आपण TCS IBPS 40 प्रश्नपत्रिका हे vinayakghayal सरांचं पुस्तक आहे आणि या पुस्तकामधून घेतलेले आहेत. यामध्ये मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हे जे आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे घटक दिलेले आहेत, 100 मार्काचा पेपर आहे यावरती, तर हे सर्व प्रश्न सोडवून दिलेले आहेत आणि मराठी आणि इंग्रजीचे स्पष्टीकरण देखील या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर हे सर्व प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील त्या पुस्तकामध्ये. आपण एकदा ते पुस्तक नक्की पाहावं. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. कृष्णाने कंसास मारले, भावे प्रयोग, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग. आणि याचं योग्य उत्तर आहे भावे प्रयोग.
पुढचा प्रश्न, केशव कुमार हे डॅश डॅश यांचे टोपण नाव आहे. गोपाळ कृष्ण गोखले, प्रल्हाद केशव अत्रे, गोपाळ गणेश आगरकर, कृष्णाजी केशव दामले आणि प्रल्हाद केशव अत्रे यांचं केशव कुमार हे टोपण नाव आहे. आपण साहित्यिक आणि साहित्य यावर देखील व्हिडिओ केलेला आहे, तो मराठी भाषा या घटकांतर्गत आपल्याला मिळेलच, आपल्याच चॅनलवरती तो व्हिडिओ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 92व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड झाली होती. वि स खांडेकर, ना सी फडके, अरुणा ढेरे, दुर्गा भागवत आणि याचं योग्य उत्तर आहे अरुणा ढेरे. 96वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 3 व 4 फेब्रुवारी 2023 रोजी वर्धा येथे पार पडले. त्याचे अध्यक्षपद न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांनी भूषविले होते. त्यानंतर आता 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुढच्या वर्षी होणार आहे. त्याचे अध्यक्ष कोण, उपाध्यक्ष कोण यावरती आपण व्हिडिओ केलेला आहे, तो पण पाहून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न, कर्मणी प्रयोगात कर्ता कधीच डॅश डॅश नसतो. द्वितीयांत, प्रथमांत, तृतीयांत, चतुर्थांत. तर कर्मणी प्रयोगात कर्ता कधीच प्रथमांत नसतो, तर तो तृतीयांत किंवा चतुर्थांत असतो. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील क्रियापद ओळखा आणि वाक्य दिलेलं आहे ती नेहमी जोरात पळते आणि पर्याय दिलेले आहेत नेहमी, ती, जोरात पळते आणि योग्य उत्तर आहे पळते हे या वाक्यामध्ये क्रियापद आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. पुढचा प्रश्न, चूक दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे आणि या ठिकाणी हस्ताक्षर त्यानंतर दागिना हे शब्द चुकलेले आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हस्ताक्षर हा एक सुंदर दागिना आहे. या ठिकाणी अशुद्ध शब्द कोणते कोणते आहेत आणि शुद्ध शब्द कसे असायला पाहिजे ते पाहूया. हस्ताक्षर क आणि श हे एकमेकांना जोडलेले आहेत, तर तसं न करता क्ष हे अक्षर येतं. त्यानंतर दागिनाला न बाणाचा न येतं न नळाचं येतं, त्यामुळे हे दोन्ही शब्द अशुद्ध आहेत. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा ना सी फडके यांचा लघुनिबंध संग्रह आहे. पैस, युगांतर, धूम्रवलये, अस्तित्वाच्या रेषा आणि उत्तर आहे धूम्रवलये. पैस हा दुर्गा भागवत यांचा पुस्तक आहे. त्यानंतर युगंतर सुरेश द्वादशीवार, अस्तित्वाच्या रेषा रेखा सेठी यांचं पुस्तक आहे. साहित्य आणि साहित्यिक यावरती देखील आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती केलेला आहे, तो देखील पहा, आपल्या परीक्षेसाठी तो अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, गटात न बसणारा शब्द ओळखा. सूत, नंदन, जनक, पुत्र आणि पर्याय दिलेले आहेत पुत्र, जनक, नंदन, सूत आणि योग्य उत्तर आहे जनक. तर पुत्र, नंदन आणि सूत हे मुलगा या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. तर जनक म्हणजे काय? पिता, वडील, बाप.
त्यानंतर खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. अवजड, वजनदार, अवघड, जड, हलके. आणि योग्य उत्तर आहे हलके. अवजड म्हणजेच जड, वजनदार आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द हलके. तर अवघड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो सोपे. पुढचा प्रश्न, खालील वाक्यातील सामासिक शब्द ओळखा. अंगणातील पालापाचोळा गोळा केला पाहिजे. अव्ययीभाव समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास. आणि उत्तर आहे समाहार द्वंद्व समास. पालापाचोळा हा सामासिक शब्द आहे आणि त्याचा समास कोणता आहे तर तो आहे समाहार द्वंद्व समास. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालील शब्दाचे लिंग बदला. नवरा, वर, बहीण, भ्राता, नवरी. आणि नवरा हा पुल्लिंगी शब्द आहे आणि त्याचं स्त्रीलिंगी रूप होतं नवरी. त्यानंतर वर चा विरुद्ध लिंगी शब्द, वर हा पुल्लिंगी शब्द आहे तर त्याचा विरुद्ध लिंगी शब्द वधू, भाऊ, बहीण, भ्राता, भगिनी. चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा. तो खूप छान गाणे गातो. आणि आपल्याला या ठिकाणी चुकीचे म्हणजे अशुद्ध शब्द दिलेले आहेत तर ते ओळखायचे आहेत. आणि उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक 2, तो खूप छान गाणे गातो. या ठिकाणी कोणते कोणते शब्द चुकीचे किंवा अशुद्ध दिलेले आहेत तर छान आणि गाणे हे दोन शब्द चुकीचे दिलेले आहेत. तर आपण स्पष्टीकरण पाहूया. छान न बाणाचं दिलेलं आहे, त्या ठिकाणी न नळाचं पाहिजे आणि गाणे या ठिकाणी न नळाचं दिलेलं आहे तर ते न बाणाचं पाहिजे. पुढचा प्रश्न, आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन डॅश डॅश होते. उकारांत, ओकारांत, ईकारांत, एकारांत. आणि योग्य उत्तर आहे एकारांत. या ठिकाणी आंबा हा आकारांत एकवचनी शब्द आहे आणि त्याचं अनेकवचनी रूप एकारांत म्हणजेच आंबे असे झालेले आहे. भोवरा हा देखील आकारांत पुल्लिंगी शब्द आहे आणि त्याचं अनेकवचनी रूप भोवरे असे झालेले आहे. बोका, बोके. पुढचा प्रश्न, खाली दिलेल्या धातूचे प्रथम पुरुषी अनेकवचनी भविष्यकाळी रूप ओळखा. खेळ, खेळलो, खेळेल, खेळेल, खेळू. आणि योग्य उत्तर आहे खेळू. हे प्रथम पुरुषी अनेकवचनी भविष्यकाळी रूप आहे. कशाचं? खेळ या शब्दाचं. विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. बाबा ओरडले, जा ताबडतोब निघ इथून. आणि पर्याय क्रमांक 1 याचं योग्य उत्तर आहे बाबा ओरडले, कॉमा म्हणजे स्वल्पविराम आणि दुहेरी अवतरण चिन्हामध्ये जा, त्यानंतर उद्गारवाचक चिन्ह, ताबडतोब निघ इथून, यानंतर देखील उद्गारवाचक चिन्ह दिलेले आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. मी मोबाईल वापरतो. भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग, कर्मकर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग. आणि योग्य उत्तर आहे कर्तरी प्रयोग. मी मोबाईल वापरतो या वाक्यामध्ये मी हा कर्ता आहे, मोबाईल हे कर्म आहे, तर वापरतो हे क्रियापद आहे. म्हणजे क्रियापद कर्त्याप्रमाणे बदलते म्हणून या वाक्यामध्ये कर्तरी प्रयोग झालेला आहे. मी हा कर्ता आहे, तर मीच्या ऐवजी ती जर घेतलं तर ती मोबाईल वापरतो न येता काय येईल तिथं वापरते येईल. म्हणजेच काय, क्रियापद हे कर्त्याप्रमाणे बदलते, त्यामुळे हा कर्तरी प्रयोग आहे. पुढचा प्रश्न, ठळक अक्षरात लिहिलेल्या शब्दाचा प्रकार ओळखा. तो खूप चतुर आहे. क्रियापद, कर्म, विशेषण, क्रियाविशेषण आणि योग्य उत्तर आहे विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. या वाक्यामध्ये चतुर हे विशेषण आहे. अशा प्रकारे आज आपण मराठी या घटकावरील काही महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपल्याला TCS IBPS 40 प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये मिळतील. यामध्ये मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता चाचणी हे आपल्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न सोडवून दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्नाचं त्या ठिकाणी स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते पुस्तक आपण एकदा पहा, जे आपल्या परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.